हॅलो मित्रांनो, आपला आहे कसलाही वेळ न वाया घालवता आपण पहिल्याच प्रश्नाकडे जाऊया लगेच. तर आपला पहिला प्रश्न बघा, लेक ऑफ नो रिटर्न नावाचा प्रसिद्ध तलाव भारताच्या खालीलपैकी कोणत्या ईशान्येकडील राज्यात आहे? बघा प्रश्न, लेक ऑफ नो रिटर्न्स तलाव आहे हा, तर हा कोणत्या ईशान्येकडील राज्यात आहे? पहिले तर आपल्याला ईशान्येकडील राज्य माहीत पाहिजे कोणतं आहे. ईशान्येकडील राज्य माहीत झालं की लगेच आपलं आन्सर क्लिक होतं. आता तुमच्या समोरच आन्सर आहे, आन्सर अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश नोट करून घ्या तुम्ही, स्टॅटिक जी के आहे. लेक ऑफ नो रिटर्न्स हा प्रसिद्ध तलाव अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. पहिला प्रश्न आणि दुसरा ईशान्येकडील राज्यात, म्हणजे ईशान्येकडील राज्य अरुणाचल प्रदेश. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया आपण. समोरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या एकमेव भारतीय लष्कर प्रमुखांचा मृत्यू हत्येने झाला होता? आता पूर्ण बघा स्टॅटिक जी के विचारलेले आहे. तर बघा तुम्हाला दिसत असेल ऑप्शन क्रमांक एक, A S Vaidya, A A A S Vaidya हे एकमेव भारतीय लष्कर प्रमुखाचे मृत्यू हत्येने झाले होते. बाकीचे हत्येने नव्हते झाले, काही कारणावश त्यांचा मृत्यू झाला असेल. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया, नोट करून घ्या. बघा समोरचा प्रश्न काय आहे, फिरोज गांधी उंचाहार औष्णिक वीज निर्मित प्रकल्प भारतातील डॅश डॅश या राज्यातील उंचाहार जिल्ह्यात आहे. फिरोज गांधी उंचाहार औष्णिक वीज निर्मित प्रकल्प भारतात कोणत्या राज्यातील उंचाहार जिल्ह्यात आहे? बघा कोणत्या राज्यातले आहे, तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश राज्यातले आहे. बघा उंचाहार, नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न बघा, एकोणीसशे साठ मध्ये जागतिक बँकेच्या देखरेखीखाली भारत आणि डॅश डॅश यांच्या दरम्यान सिंधू जल करार I W टीची झाला. आता हा कॉमन प्रश्न आहे, यायलाच पाहिजे कारण की I am P आहे. एकोणीसशे साठमध्ये भारत आणि पाकिस्तान सिंधू नदी करार झाला होता. बघा नोट करून घ्या. ऑप्शन क्रमांक पाच बघा, खडकात कोरलेले हिंदू मंदिर लेणी समूह असलेल्या वेरूळाची लेणी या युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून केव्हा घोषित केले? बघा ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे त्र्याऐंशी. हे वेरूळची लेणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये याला युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. नोट करून घ्या. बघा समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा समोरचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात काकातिया औष्णिक वीज निर्मिती केंद्र के टी पी पी आहे? तर बघा कोणत्या राज्यात आहे विचारलं आपल्याला, तर ऑप्शन क्रमांक चार तेलंगणा राज्यात आहे. बघा नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया.
खालीलपैकी कोणत्या वर्षी भारत सरकार, आसाम सरकार, All Assam Student Union of All Assam Gana Sangram Parishad यांनी आसाम करारावर स्वाक्षरी केली? बघा <clears throat> static जी के आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणावीसशे पंच्याऐंशीला हे सगळं केलं आसाम सरकारने, स्वाक्षरी केली होती करारावर. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. बघा समोरचे प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक आठ, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाद्वारे राबवण्यात येणारे भारत सरकारचे एक प्रमुख अभियान प्रधानमंत्री आवास योजना शहरी खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार पंधराला हे शा प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आलेली आहे मंत्रालयाद्वारे दोन हजार पंधराला. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जम्मू आणि काश्मीरमध्ये मुस्लिम लोकसंख्या किती? आता सांगा मुस्लिम लोकसंख्या जम्मू काश्मीरमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक दोन अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के. बघा अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणते अनुच्छेद धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर भेदभाव करण्यास मनाई करण्यास मूलभूत अधिकार आहे? <clears throat> बघा अनुच्छेद पंधरा आहे. धर्म, जात, वंश, लिंग किंवा जन्मस्थान आधार भेदभाव करण्यास मनाई आहे, अनुच्छेद पंधरा. यासाठी कलमा पाठ पाहिजे. तर नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. सॉरी, बघा समोरील प्रश्न, आयझॉलमधील खालीलपैकी कोणत्या मिझो लोकगायकाला तीन दशकाहून अधिक काळ मिझो संस्कृत वारसा जपण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये कलाक्षेत्रात पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? बघा ऑप्शन क्रमांक दोन के सी रन रेमसंगी, के सी रन रेमसंगी. नोट करून घ्या. बघा समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. आता बघा समोरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्वेश्चन क्रमांक बारावा, कोणत्या राज्यात धनगर नृत्य हे धार्मिक लोकनृत्य मुख्यतः धनगर म्हणून ओळखण्या ओळखल्या जाणाऱ्या मेंढपाळ समुदायाकडून त्यांच्या लोकदैवत असलेल्या बिरदेवाला प्रसन्न करण्यासाठी केले जाते? बघा तर मध्य प्रदेश, तेलंगणा, गोवा, केरळ. तर ऑप्शन क्रमांक तीन गोवा आहे. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. अनेक स्थानिक उत्सवामध्ये सादर केले जाणारे लोकप्रिय लोकनृत्यापैकी एक गराडे भारतातील खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेश राज्यात आहे? बघा केंद्रशासित प्रदेश माहिती पाहिजे. लडाख, हिमाचल प्रदेश, बिहार, पुडुचेरी. आता बिहार हे हे नाही, केंद्रशासित प्रदेश नाही. हिमाचल प्रदेश केंद्रशासित प्रदेश नाही. लडाख आणि पॉंडिचेरी, तर दोनपैकी पॉंडिचेरी आहे, ऑप्शन क्रमांक चार. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया बघा आपण. तर पुढचा प्रश्न आहे, गव्हाच्या पिठात असलेले प्रथिने जटिल डॅश डॅश म्हणतात. ग ऑप्शन क्रमांक ग्लू ग्लुटेन. गव्हाच्या पिठात असलेले प्रथिने जटिल ग्लुटेन असे म्हणतात. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया, नोट करून घ्या तुम्ही. एखाद्या वकिलाला उच्च न्यायालयात वकील प्रॅक्टिस करण्यास किमान डॅश डॅश वर्षाचा अनुभव असल्यास तो सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होऊ शकतो. तर पंधरा, वीस, पंचवीस, दहा. तर दहा वर्षाचा किमान अनुभव पाहिजे तेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होऊ शकतो. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. आता समोरचा प्रश्न बघा, सुक्रोजच्या एका रेणूत हायड्रोजनचे किती किती अणू असतात? बघा, सुक्रोजनच्या एका रेणूत हायड्रोजनचे किती अणू असतात? तर ट्वेंटी टू म्हणजेच बावीस, ऑप्शन क्रमांक दोन. नोट करून घ्या तुम्ही, I am P I आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. शेरशहा सुरीचा दुसऱ्या मुलाचे नाव काय? शेरशहा सुरीचा दुसऱ्या मुलाचे नाव काय? तर बघा ऑप्शन क्रमांक दोन इस्लाम शहा. स्टॅटिक जी के आहे, तुम्ही नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया बघा. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणता खंड प्रत्येक राज्यासाठी राज्यपाल असेल असे म्हणतात? बघा, खंड व्ही, खंड थ्री, खंड I V, खंड व्ही आय. आता ऑप्शन क्रमांक चार खंड व्ही आय, यासाठी रोमन संख्या पाठ पाहिजे. तर व्ही आय म्हणजे सहा, खंड सहामध्ये राज्यपाल असे म्हणतात. बघा, स नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये भारतातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी माजी भारतीय क्रिकेटपटू सलीम दुरानी यांच्या वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले? बघा, तर ऑप्शन क्रमांक दोन जामनगर. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात नमूद केलेल्या सप्तश्री या अर्थसंकल्पाच्या सात प्राधान्यापैकी कोणते एक नाही? बघा, कोणते एक नाही, तर संरक्षण खरेदी ऑप्शन क्रमांक चार हा नाही आहे अर्थसंकल्पाच्या प्राधान्यापैकी. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. समोरचा प्रश्न बघा, the lotus temple असे म्हणूनही ओळखले जाणारे दिल्लीतील बहाई उपासनागृह खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर एकोणावीसशे शहाऐंशी, एकोणावीसशे शहाऐंशीला सुरू करण्यात आले. नोट करून घ्या तुम्ही. समोरचा प्रश्न बघा, अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणादरम्यान केलेल्या घोषणेनुसार वर्ष दोन हजार बावीसमध्ये यू पी आयद्वारा एकशे सव्वीस लाख कोटी रुपयांच्या किती डिजिटल पेमेंट्स झाल्या? बघा, ऑप्शन क्रमांक दोन सात हजार चारशे कोटी डिजिटल पेमेंट झाल्या. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने इस्रो Indian Space Research Organisation full form आहे त्याचं. कोणत्या महिन्यात पहिल्यांदा रियुजेबल पुन्हा वापरण्यात येण्याजोगे launch vehicle autonomous landing mission R L V L E X यशस्वीरित्या पूर्ण केले आहे? तर बघा केव्हा केले? एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचे प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी भारतातील गरिबी आणि ब्रिटिश राजवट हे पुस्तक लिहिले लिहिलेले होते? बघा ऑप्शन क्रमांक दोन दादाभाई नौरोजींनी भारतातील गरिबी आणि ब्रिटिश राजवट हे पुस्तक लिहिलेले आहे. नोट करून घ्या, दादाभाई नौरोजी. समोरचा प्रश्न बघा, धार्मिक आनंद व्यक्त करणारे धार्मिक लोकनृत्य दिंडी आणि कला भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बघा ओडिसा, महाराष्ट्र, आसाम, राजस्थान. तर ऑप्शन क्रमांक दोन आपला महाराष्ट्र. धार्मिक लोकनृत्य दिंडी आणि काला हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होतात, त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात. तर तुम्ही व्हिडिओ बघितले बद्दल धन्यवाद मित्रांनो, आणि असेच व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. कोणताही टाईम न तुमचा वाया घालवता लगेच आपण प्रश्नाला सुरुवात करतो आणि त्यामुळे एवढेच प्रश्न आजच्यासाठी ओके आहे. उद्याच्याला अजून पंचवीस जी के घेऊ आपण, तर त्यासाठी उद्या भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Take care, bye.